मास्तर तुम्हाला बकबक करत आहे, मास्तर तुम्हाला तुमची लायकी काढत आहे, तुम्ही उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही तुमच्या याच्यावर वाकून गेले, काय कामाचं? मास्तर शिव्या देत आहे, लायकी काढत आहे, हे देत आहे, ते देत आहे, तुम्ही उत्तर देऊ शकत नाही, तुम्हाला तुमची मान खाली करून राहत आहे. या मान खाली न हो यावर कोणी उपाय सांगत आहे ते तर काही ऐकत नाही. ते ते जर सांगत नसन या मान खालीवरच्यावर उपाय सांगा आणि ते जर उपयोगी पडत नसन तो उपाय काय कामाचा? जे त्या उपाय त्याच्यावर उपाय सांगत ते खरं समज आहे. मास्तर हे बोलत आहे इकडचं तिकडचं, तुम्ही का अभ्यास करून आले नाही, काही लिहिलं नाही, चुकीचं केलं, त्यातही तुम्ही चुकीची क्षेत्र निवडलं जिच्यात इच्छा नाही, जिच्यात काही उपयोगिता नाही, मग वरतून मास्तर बोलत आहे. तर अशी गोष्ट आहे. ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी म्हणत आहे, प्रत्येक गोष्टीत हरीला भेटण्यासाठी हरिनाम घ्यावं लागते, हरीला समजा लागते, प्रत्येक कामात हरी असलं पाहिजे, तेव्हा जो.